दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील ज्ञान प्रबोधिनीचे सहकार्यवाह डॉक्टर अमोल गांगजी यांना मातृमंदिर विश्वस्त संस्था, निगडी, पुणे यांच्यातर्फे कार्यकर्ता गुणगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गेली 25 वर्ष प्रबोधिनीमध्ये कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहून विविध क्षेत्रातील त्यांच्या सामाजिक कार्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. शाल, श्रीफळ, मानपत्र आणि रुपये 1 लाख असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. डॉक्टर अमोल गांगजी यांनी वंचितांसाठी केलेल्या प्रदीर्घ शैक्षणिक कार्याची दखल घेत या पुरस्कारासाठी संस्थेनं त्यांची निवड केली. गुरुपौर्णिमेनिमित्त दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराला पद्मश्री गिरीश काका प्रभुणे, ज्ञान प्रबोधिनीचे अध्यक्ष वाचस्पती गिरीशराव बापट, मातृविश्वस्त संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अनेक अडचणींवर मात करत वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षण, संगोपन, संस्कार या त्रिसूत्रीवर आपण काम करतोय. त्याची दखल ज्ञान प्रबोधिनीसारख्या शिक्षण क्षेत्रामध्ये अतुलनीय काम केलेल्या संस्थेने घेतल्याचा मनोमन आनंद आहे. दिलेल्या या पुरस्काराबद्दल ज्ञान प्रबोधिनी मातृमंदिर विश्वस्त संस्था आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, या शब्दामध्ये डॉक्टर अमोल गांगजी यांनी सर्वांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.